पनवेल शहरात शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास स्वप्नालय बालगृहाजवळ असलेल्या फुटपाथवर एका अज्ञात व्यक्तीने बास्केटमध्ये नवजात अर्भक ठेवले. त्यानंतर ती व्यक्ती फरार झाली. रात्रभर बाळ रडत असल्याचा आवाज येत असल्याचे परिसरातील अनेक नागरिकांनी सांगितले. त्यामुळे क्षणाचाही विलंब न करता पनवेल परिसरातील नागरिकांनी पोलिसांना फोन केला. घटनेची संपूर्ण माहिती त्यांनी पोलिसांना दिली. पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर सर्वप्रथम बाळाला पनवेलमधील सिद्धी क्लिनिक येथे नेण्यात आले. बाळ सुखरूप असल्याची खात्री करून पोलिसांकडे देण्यात आले. तेव्हापासून पनवेल पोलिसांकडून बाळाच्या आईचा शोध घेतला जात होता. मात्र आता या निर्दयी महिलेचा शोध लागला आहे. 24 तासात पनवेल पोलिसांनी यशस्वी कामगिरी केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी कौतुकास्पद कामगिरी केली आहे. प्रेम प्रकरणातून हा संपूर्ण प्रकार घडल्याचा उघडकीस आला आहे. या प्रकरणी संबंधित महिलेला ताब्यात घेण्यात आले आहे. प्रकरणाचा अधिक तपास पनवेल शहर पोलिसांकडून केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार या महिलेने या बाळाची आता संपूर्ण जबाबदारी स्वीकारल्याचे म्हटले जात आहे. तर मित्रांनो, या महिलेने घेतलेला निर्णय तुम्हाला योग्य वाटला का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी marathi gunhegari या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.